तो रागात होता तर होता, तो नाराज होता तर होता. गेले दोन तीन वर्ष आपण बघतोय एक असा खेळाडू ज्यांनी भारतीय संघामध्ये आपलं सगळं काही देऊन सुद्धा त्याला पंधराच्या स्क्वॉडमध्ये जागा नाही आहे. जे मी बोलतोय एशिया कपबद्दल, टी ट्वेंटी Asia Cup, आणि ह्या खेळाडूचं नाव आहे Shreyas Iyer. Shreyas Iyer, no place for Iyer, politics versus merit. म्हणजे आपण नेहमी ऐकलेली गोष्ट आहे, ती शाळा असू दे, प्रत्येक ठिकाणी असू दे, भेदभाव हा केला जातो. जर टीचरचा मुलगा असेल तर त्याला ट्रीटमेंट वेगळं, म्हणजेच फेवरेटिझम. आणि ह्याच गोष्टींमध्ये ही कॉन्ट्रोवर्सी आता समोर आलेली दिसते. श्रेयस अय्यर सगळ्यांच्या तोंडातलं हे नाव प्रत्येकाला माहिती, हा टी ट्वेंटी, टेस्ट आणि वन डेमधला खेळाडू सरस आहे, पण संधी भारतीय संघात नाही का? काहीतरी घडतंय, काहीतरी शिस्त आहे, खरी परिस्थिती काय त्यावरती आपण बोलूयात. श्रेयस अय्यर हा पंधराच्या स्क्वॉडमध्ये का नाही आहे? खरं तर कमिटीचे जे चीफ आहेत Ajit Agarkar यांनी सांगितलं श्रेयस अय्यर डोमेस्टिक चांगला खेळला, त्यांनी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये देखील चांगली खेळ दाखवली, पण आमच्याकडे आता जागा नाही आहे, त्याला कुठे घेणार, कुणाला बसवणार? त्याच्यावरती अनेक फॅन्सचे रिप्लाय देखील आले. रिंकू सिंग ठीक आहे, चांगला खेळाडू आहे, म्हणजे कुणालाही रिप्लेस न करता एक चांगली संधी कुणाला तरी दिलीच पाहिजे, पण श्रेयस अय्यरला बसवणं हे कुठेतरी फॅन्सला पटलेलं नाही आहे. कारण श्रेयस अय्यर दोन हजार चोवीसचा जो I P L होता त्यामध्ये के के आरला त्यांनी ट्रॉफी त्यांच्या हातात दिली, त्यानंतर त्याच के के आरने त्यांना रिलीज केलं. त्याला चीड होती तर होती आणि ती चीड दिसली. I P L दोन हजार पंचवीसच्या फायनल मॅचपर्यंत श्रेयस अय्यर एक एक खेळाडू जो मैदानात उभा होता, शांत होता, पण राग मैदानाच्या त्या पिचवरती दिसत होता. खरा हा राग कुठून सुरू झाला, ही जी कहाणी कुठून झाली, हे सगळं सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अमोल. आजचा विषय खूप गंभीर आहे, तो गंभीर केला आहे गौतम गंभीरने स्वतः असं दिसतंय. कारण दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला आठवत असेल, दोन हजार चोवीसमध्ये I P L final K K आरला जिंकवणारा श्रेयस अय्यर आणि तेव्हा त्यांचे हेड कोच होते Gautam Gambhir. काय खरंच ड्रेसिंग रूममध्ये किंवा कुठे यांचं बिचकलं का, यांची भांडणं झाली ते नसतील, असे अनेक आता चर्चा बाहेर पडू लागल्यात. आणि कदाचित गौतम गंभीरला श्रेयसचा ॲटिट्यूड आवडला नसेल, कुठेतरी इगो क्लॅश झालेत का, म्हणूनच एशिया चॅम्पियनशिपमध्ये श्रेयसला पंधराच्या स्क्वॉडमध्ये, या लिस्टमध्ये श्रेयसचं नाव नाही आहे. इतका चांगला परफॉर्म करून सुद्धा श्रेयसचं नाव का नाही आहे, असे प्रश्न आता क्रिकेट फॅन्स करू लागलेत. Ajit Agarkar त्यांनी हात वरती केले, त्यांनी सांगितलं की श्रेयस चॅम्पियनशिप ट्रॉफी चांगला खेळला होता, श्रेयस डोमेस्टिक खूप चांगला खेळला, मात्र मी कुठल्या खेळाडूला बसू शकत नाही, इथे जागा नाही आहे, मी तिलक वर्माला बसू शकत नाही, मी सूर्यकुमारची जागा तर कुणालाच नाही आहे, कारण सूर्यकुमार is a captain आणि ऑफकोर्स व्हाईस कॅप्टनच्या रूपात लोक बघत होते, पण नाही. शुभमन गिल ह्याची जागा तिन्ही फॉर्मॅटमध्ये फिक्स आहे. जयस्वाल हा सुद्धा बॅकअपसाठी आहे, पण ह्याला चान्स मिळेल की नाही माहिती नाही. आता श्रेयससाठी जागा बनवणं खूप कठीण होतं असं कमिटीने सांगून हात वरती केले. बघा, श्रेयसने दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा ट्रॉफी जिंकवली त्याच्यानंतर के के आरने त्यांना रिलीज केलं दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये. आता हा राग होता गौतम गंभीरचा किंवा सेल सिलेक्टेड कमी कमिटीचा, हा राग कुणाचा होता माहिती नाही. आणि तो राग ॲक्च्युली श्रेयसने दाखवला पिचच्या मैदानात. पंजाबचा कॅप्टन झाला आणि त्यांनी फायनलपर्यंत टीम पोहोचवली आणि त्यातून सिद्ध झाला की काहीतरी बिचकलं आहे, काहीतरी शिस्त आहे आतमध्ये. म्हणूनच श्रेयसने के के आर सोडली पण ट्रॉफी जिंकून दिली. आता बघा, एवढं तर मात्र खरं आहे, हे समाजात सगळीकडेच आहे आणि B C C I हे जाणून बुजून करते की काय, श्रेयस इतका चांगला चांगला खेळाडू हा आज एशिया कपमध्ये दिसणार नाही आहे. टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये वन सेवन्टी फाईव्हचा स्ट्राईक रेट, जस्ट इमॅजिन, का नाही आहे प्लेस? इथे लिहिलं जात आहे नो प्लेस फॉर अय्यर. आता लोक म्हणतायत पॉलिटिक्स वर्सेस मेरिट. नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra.